सर्वप्रथम मी कवी शाम बैसाणे यांचं मनोगत त्यांनी व्यक्त करावे. या पुस्तकाच्या थोडक्यात संदर्भ, कशा निमित्ताने कसा हा पुस्तक प्रकाशन किंवा हे पुस्तक कसं निर्मिती कशी झाली याची, कारण निर्मिती ही आधीपासून थोडी थोडी होत असते आणि त्यांनी केव्हापासून या कविता लिहायला सुरुवात केल्या आणि त्या पानावर उतरवल्या, त्यांचं मनोगत त्यांनी व्यक्त करायचं आहे. कवी शाम बैसाणे सर.
भीमा तुझ्यामुळेच हा रुबाब आहे, भीमा तुझ्यामुळेच हा रुबाब आहे, असे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व सर्व महापुरुष आणि सर्व राष्ट्रमातांना मी अभिवादन करतो. आणि सन्माननीय विचारमंच, मंचावर उपस्थित मान्यवर अध्यक्ष सर्वांचे मी स्वागत करतो. आणि मी माझ्या काव्यलेखनीकडे कसा वळालो याकरता मला माझ्या भूतकाळात जावं लागेल. मित्र, दुष्काळात माझी आजी गावातील काही गरीब महिलांना एकत्रित करून डोक्यावर घागर घेऊन घरोघरी जाऊन पाणी मागायचे. ही खानदेशातली प्रथा आहे, ही खानदेशातली प्रथा आहे आणि ती आजही जोपासली जात आहे. अशाच एका दुष्काळात माझा जन्म झाला आणि या परिस्थितीत पोटाला पोटभर अन्न मिळत नव्हतं, म्हणून आईला पाना फुटत नसावा म्हणून माझी आजी मला मक्कीचं पाणी उकळून ते पाजायची. कदाचित तिने आपल्या त्या मक्कीच्या पाण्यात तिची काव्यगंधाची घुटी मला पाजली असावी आणि हा आजीकडचा वसा माझ्याकडे आला असावा असे मला वाटते. कारण दुष्काळात ज्यावेळेस आजी पाणी मागायला जायची तेव्हा पावसाचे गाणे स्वतःच रचायची आणि स्वतःच गायची. ह्या वेळेला या काळाला इतर उपस्थित बाळासाहेब बैसाणे आणि आमचे बंधू भाईदास बैसाणे हे या काय सर्वांना म्हणजे पुरावा यांनी बघितलंय की माझ्या आजी हे पाणी मागायला जायची आणि ते स्वतःच गाणी म्हणायची. हे माझ्या आजीने माझ्या आजीला करताना बघितले आणि त्यावेळेस मी आजीचा पदर धरून पूर्ण गाव घेऊन जायचो. का की परिस्थिती गरिबीची होती, 18 पगड गरिबीमध्ये पुढे आलेलो आहे.
आणि तसेच आईकडनं आणि ह्या कार्यक्रमाला अजून एक कारण म्हणजे माझ्या पुस्तक लेखनाकडे वळायला अजून एक कारण म्हणजे माझी शाळा, नूतन विद्यालय मोहाडी. ज्या शाळेत मी शिकलो त्या शाळेचे मी आभार मानतो आणि मी जोपर्यंत जिवंत आहे त्या शाळेचा ऋणी राहील. आणि माझे शिक्षक ज्यांनी मला हातातल्या लाकडी पट्टीने घडवलं, वेळ प्रसंगी पाठीवर शाबासकीची थाप दिली, असे माझ्या शिक्षकांचे देखील मी आभार मानतो. मित्रो, आई वडिलांनी जन्म दिला, आजीकडून काव्यमय गुण मिळाले, गावातील ज्येष्ठ नागरिकांचे आशीर्वाद मिळाले, साहित्य क्षेत्रात ज्येष्ठ कवी साहित्यिकांचे मार्गदर्शन मिळाले. मार्गदर्शन तसेच मनातल्या माझ्याकडनं या अशा कविता लिहायला यावा मला, या मागची खरी पार्श्वभूमी म्हटल्यावर मनात माझ्या आहे ते अभिलाषा, व्हावे कावळ्याच्या चोचीतला खडा, तहानलेल्या जीवासाठी ताना पाण्याचा एक गडा, वेदनेच्या या फांदीवरती किती झुलावे काट्यांसवे, अशी मनात रोमलावी अभिलाषा, दुःखी फुलांनी बुद्ध चरणी राहावे, दुःखी फुलांनी बुद्ध चरणी राहावे. आणि मी आपल्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष शिवा इंगोले सर यांना भावलेली कविता, यांना सगळ्यात आवडलेली कविता घेतो. बाप राबतो या शेतात, लेण दगड मातीचं, काय रात्र आणि दिन, भय नाही विंचू सरपाचं, भय नाही विंचू सरपाचं. जरा गाऊन म्हणतो. बाप राबतोय शेतात, लेण दगड मातीचं, काय रात्र आणि दिन, भय नाही विंचू सरपाच, बाप राबतोय शेतात. बाप राबतो कष्ट तोरे, जगा मिळाया भाकर, बाप राबतो कष्ट तोरे, जगा मिळाया भाकर, माये जाळते काया जस चुलीच सरपण, बाप राबतो शेतात.
बाप कष्ट तो उन्हात, घामान नाहात त्याच अंग, काळ्या मातीचा हा गंग, जणू त्याच्या श्रमाच अत्तर. बाप राबतो शेतात, बाप राबतो सालदार, त्याले बैल नांगराची साथ. बाप राबतो सालदार, त्याले बैल नांगराची साथ. राब राबून या बैलागत, त्याच्या जीवाला गे धाप. बाप राबतो कष्ट शेतात, बाप जळतो सरणावर, सून कपाये मायेच. बाप जळतो सरणावर, सून कपाये मायेच. गेला भक्कम आधार, वास फिरल घराच, वास फिरल घराच. अशा कविता लिहिल्या जातील, अशा कविता मी लिहाव्या यामागचे सत्य आणि खरे कारण अजून एक आहे, ते म्हणजे तथागतांचा जन्म, संत तुकोबा महाराजांचे अभंगवाणी, छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेला समभाव सर्वधर्म समभावनेची हाक आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले संविधानिक अधिकार. या अधिकार मला मिळाला नसता बाबासाहेबांकडून तर कदाचित मी ह्या काव्यलेखनाकडे वळालो नसतो आणि माझ्या हातून अशा काव्यलेखन लिहिल्या गेल्या नसत्या. बाबासाहेबांनी संविधान ते अधिकार दिले म्हणूनच माझ्यासह समस्त बहुजन समाज आज माझ्यासारखा, माझ्यापेक्षा ज्येष्ठ सर्व कवी, कविता, काव्यलेखन, कादंबऱ्या लिहू लागले आहेत आणि हे सगळं बाबासाहेबांमुळेच आहे. आज मी जे काही इथे आहे ते छत्रपती शिवाजी महाराज, फुले, शाहू, आंबेडकर यांच्या योगदानाने, राष्ट्रमातांच्या योगदानाने मी जे काही आहे ते इथं आहे. आणि मग तुम्ही मला ऐकून घेतले, मला वेळ दिला म्हणून मी तुमचे पुन्हा आभार मानतो आणि माझे दोन शब्द मी इथंच थांबवतो. जय शिवराय, जय भीम.